हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर मी तुम्हाला एक सर्वात पहिले एक अपडेट देते, जे की मी केसासाठी हेअर पॅक केला होता, तो मला एकदम hundred and one percent result हा एकदम छान वाटलेला आहे. तरी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि त्याची जो हेअर पॅकची जी रेसिपी आहे ती सगळी आपल्या घरामधल्या पूर्ण होम रेमेडी आहे, तर पूर्ण घरातल्या साहित्याची आहे ती. तर ती तुम्ही नक्कीच करून बघा. तीन वेळेस केल्याच्या नंतर तुम्हाला खरंच त्याचा रिझल्ट लागेल ना. तुम्हाला कंडिशनर लावायची गरज नाही आहे, ना केसाला मेहंदी लावायची गरज नाही आहे आणि तुमचा कोंडासुद्धा निघून जाईल. तर खरंच मलासुद्धा म्हणजे केस गळतीसुद्धा बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आणि मी आत्ता संक्रांतीचा सण झाला, कुठलीही मेहंदी वगैरे केसाला लावली नाही आहे किंवा कुठलाही कंडिशनर वगैरे वापरला नाही आहे. तर केस एकदम छान आणि सिल्की पण होतात. तर त्यासाठी मी तुम्हाला ही अपडेट देत आहे. तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती रेसिपी जाऊन बघा आणि नक्की ट्राय करा. तर चला, मी तुम्हाला आज प्रतीक्षाच्या हातचा तिनं केलेला छानसा असा उलटा वडापाव आणि जो आपण रेग्युलर करतो ना तो एक वडापाव दाखवणार आहे. आणि नंतर आपली छानशी गावरान पद्धतीची ह्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. कशाची? भरीत, वांग्याचं जे भरीत आहे ना त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया आपल्या सर्वप्रथम आपण जो वडापाव खातो रेग्युलर त्याची रेसिपी डिटेलमध्ये काहीच दाखवणार नाही. तिनं फक्त कसा केलेला आहे तो तुम्हाला दाखवणार आहे, कारण तिची इच्छा नव्हती मी दाखवावं म्हणून. तर त्यासाठी तिनं केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणार आहे मी. तर तिनं केलेलं आहे छान, एकदम बेस्ट झालेलं आहे आणि त्याची टेस्ट पण छान झालेली आहे. तर खरंच आपण असं म्हणतो आपल्याला स्वयंपाक चांगला जमतो, पण नाही, मनात असलं ना सगळ्यांना सगळं काही जमतं. तर बघा, प्रतीक्षानं शाळेतून येऊन तिनं काय म्हटली की आज माझा पेपर छान गेलेला आहे, वीसपैकी वीस म्हणजे वीसपैकी वीस मार्काचा पेपर मी सोडवलेला आहे, तर मला काहीतरी पाहिजे. तर तिची इच्छा होती आईस्क्रीम खायची, पण थंडी खूप पडलेली आहे, त्यासाठी मी आईस्क्रीमला तिला आईस्क्रीम खायला दिलेली नाही आहे. तर चल म्हणलं घरीच काहीतरी बनवूया. तर तिनं म्हणली मी बनवते. तर चला, तिच्या हट्टासाठी तिने स्वतः रेसिपी केली, सेलिब्रेशनसुद्धा तिनंच केलं आणि एन्जॉय पण सगळ्यांनी केला. तर चला तुम्हाला दाखवते मी.
हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व खूप आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, मी तुम्हाला दाखवत आहे प्रतीक्षाने केलेला वडापाव. बघा, तिने छान छान असे छोटे छोटे जे आपण पावामध्ये टाकून वडे खातो तो वडापावसुद्धा केलेला आहे. आणि हा जो करत आहे तो आपण उलटा वडापाव म्हणतो ना, जो पावामध्ये मसाला भरलेला आहे आणि वरती पीठ लावून तळलेला आहे. तर बघा किती छान केलेला आहे तिनं. मलासुद्धा जमत नाहीत कधी कधी वडापाव, पण तिला छान असे जमलेले आहेत. कारण वडापाव हे एकदम खेळत्या तेलामध्ये तळावं लागतात आणि काय होतं ना, एखाद्या वेळेस जर ते एकावर एक पडले तर मग ते फुटतात, म्हणजे एकाचं पीठ दुसऱ्याला लागतं, मग त्याचा जो मसाला आहे ना तो पूर्ण बाहेर येतो आणि तेलामध्ये होतो, मग त्यांना तेलसुद्धा खराब होतं. पण प्रतीक्षा कोण तसं काहीही झालेलं नाही आहे. पण टिप्स म्हणजे जे पण पीठ वगैरे करायचं आहे ते मी फक्त सांगितलेलं आहे, बाकी करण्याची मेहनत मात्र तिचीच आहे. तर सर्व करत असताना काय होतं ना, कितीही सांगितलं तरी एखाद्या वेळेस आपल्याकडून बिघडतं, कमी जास्त मटेरियल होतं. तर चला, तिच्याकडून असं काही झालेलं नव्हतं, छान असे तिने वडापाव वगैरे केले होते. आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे झणझणीत छान अशी रेसिपी गावरान पद्धतीची जी आहे ना ती आपली वांग्याचं भरीत. तर वांग्याचं भरीत मला वाटतं सगळ्यांच्या आवडीचं असावं आणि आमच्या इथं तर सगळ्यांना आवडतं. भले वांग्याची भाजी खायला नानू करतात, पण वांग्याचं भरीत मात्र आवडीनं खातात. कारण आता ते आपण जास्त नेहमी नेहमी करत पण नाही आणि केलं कधीतरी तर खूप आवडीनं खातात. तर काय झालं ना, मी भरीत केल्याच्यानंतर मुलांनी नाश्त्यासाठी पोहे केले होते पोहे केले होते ते पण नाही खाल्ले, कारण तो म्हणला पोहे हा आपण रोजच खातो आणि नेहमी करतो, भरीत काय कधीतरी साठी सहा माशाला आपल्याला खायला भेटतं. तर मी आज भरीत आणि बाजरीची भाकरीच खाणार आहे. तर मला खूप छान वाटलं, कारण खूप दिवसाच्या नंतर केलं आणि सगळ्यांनी आवडीनं खाल्लं त्यामुळे. तर चला आपल्या रेसिपीकडे वळूया. तर रेसिपी करताना काय केलेलं आहे, मी सर्वप्रथम जी आपली वांगी आहेत ती चार पाच वांगी मी घेतलेली आहेत. गावरान पद्धतीचे मोठी मोठी जी वांगी आहेत ती मी घेतलेली आहेत आणि गॅसवर अशा पद्धतीने एकीकडे भाकरी करत आहे आणि दुसरीकडे ही वांगी मात्र मी गॅसवर भाजून घेतलेली आहे, जी आपली गॅसची भट्टी आहे त्यावर. कारण इथं तर चूल वगैरे नाही आहे, तर आपल्याला अशा प्रकारे गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. दुसरी पद्धत म्हणजे आपण काय करतो, त्यावर जाळी वगैरे टाकतो आणि त्यावर भाजतो. तर त्यावर जास्त त्याला उलटपालट करायची गरज पडत नाही, कारण ते खाली पडण्याची वगैरे शक्यता नसते. पण माझ्याकडे जाळी वगैरे नव्हती तर मी डायरेक्टली भट्टीवरच भाजून घेतलेले आहेत. तर बस ह्याला एकदम छान असं ह्याचं जी वरचं टरफल आहे ते पूर्ण प्रकारे भाजून द्यायचं आहे.
तोपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहेत. तर इथं आपले वांगी वगैरे जे आहेत ते पूर्ण असे भाजलेल्या भाजलेले आहेत. आणि आता इथे एका छोट्याशा प्लेटमध्ये थाटीमध्ये मी एकत्र म्हणजे असे काढून ठेवलेले आहेत. तर ह्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला, कारण आपण त्याची जी टरफल आहेत ते काढताना आपल्याला हाताला भाजू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर तोपर्यंत मी काय करत आहे, आपली जी वांगी आहे ती थंड होईपर्यंत कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि लसूण वगैरे मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि कांदा वगैरे जे आहे तो चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे. लसूण खोबरं जे आहे ते तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. कारण काय आहे ना, आपल्या आपल्या आवडीनुसार आपण याला मसाला घालायचा आहे. तर मी काय केलेलं आहे, माझ्याकडे एक्स्ट्राचं काढून ठेवलेलं होतं, कारण खिचडीसाठी खूप सारं ओलं नारळ होतं माझ्याकडे, ते मी मिक्सरला बारीक करून ठेवलेलं होतं, त्यामुळे मी घालत आहे. नसता ह्याला खोबरं घालण्याची काही गरज नाही आहे. बाकी आपला टमाटर कांदा जे आहे ते आपण घालू शकतो. तर टमाटेसुद्धा माझे संपलेले आहेत, त्यासाठी मी इथं नुसता कांदा चिरून घेतलेला आहे. बाकी खोबरं वगैरे मिक्सरला पहिलंच बारीक काढून ठेवलेलं आहे, त्यासाठी मला जास्त वेळ लागलेला नाही आहे. आणि तोपर्यंत इथं आपले वांगे जे आहेत ते सुद्धा थंड झालेले आहेत. थंड झालेली जी वांगी मी प्लेटमध्ये काढून ठेवली होती ती खाली काढून ठेवलेली आहेत आणि दुसऱ्या प्ले आपली तीच प्लेट जी आहे त्यामध्येच मी ही वांगी जी आहेत ते सोलून घेतलेली आहेत. म्हणजे पूर्ण जी त्याचं वरचं टरफल आहे ते काढून घेतलेलं आहे आणि देठसुद्धा आपल्याला त्याचे काढून घ्यायचे आहेत. तर असं करून आपल्याला एक एक सोलून घ्यायचे आहेत. सोलल्याच्या नंतर जसं की आपण वांगी चिरून मसाला भरतो त्या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण वांगी जी आहेत ते फोडून बघायचे आहेत, म्हणजे पूर्ण त्याचे चार भाग करून बघायचे आहेत. कारण एखाद्या वेळेस आपल्याकडून किडकं वांगंसुद्धा भाजलं जातं, मग त्यामध्ये आपल्या म वांग्याच्यामध्ये एखाद्या वेळेस किडकापणासुद्धा राहू शकतो, त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असे बघून घ्यायचे आहेत. तर चला इथे वांगी मी सोलून घेतलेले आहेत, व्यवस्थित असे बघूनसुद्धा घेतलेले आहेत, त्याचे देठ वगैरे सुद्धा पूर्ण काढून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याला देऊया फोडणी. तर इथे वांगे जी आहेत ती भाजत भाजत आणि याची पूर्ण प्रोसेस करत करत मी एकीकडे भाकरी करून घेतल्या होत्या. तर भाकरीसुद्धा आपल्या झालेल्या आहेत. असं आजचा जसा त्या दिवशीचा बेत होता आपला की काय वांग हे बेसन आणि भाकरी, तसा आजचा बेत आहे वांग्याचं भरीत आणि भाकरी. तर इथं मी काय केलेलं आहे, तव्यामध्ये सुद्धा आपण हे भरीत करू शकतो. तर इथं छोटी कढई म्हणजे कढई नाही आहे, एक छोटंसं पातेलं टाईप माझ्याकडे हे मी घेतलेलं होतं. एकदम म्हणजे पतलं आहे ते, त्याच्यामध्ये पटकन काही होऊन जातं, पण खराब पण तेवढंच झालेलं आहे ते. पण असं मी ह्याच्यातच करून घेतलेलं आहे. पण काय आहे ना, तेल तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकली, कांदा टाकला, कांदा भाजला की त्यामध्ये जी ओलं खोबरं आहे ना ते टाकलेलं आहे. पण खोबऱ्याचा ओलापणा असल्यामुळे ते थोडंसं बुडाला चिटकलेलं आहे. तर असं काही फरक पडत नाही, त्याला व्यवस्थित असं छान असं हलवून घेतलेलं आहे. आणि जी वांगी आहेत ते आपल्याला आपले पूर्ण जे मसाले आहेत ते टाकून परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये काय घातलेलं आहे मी, तिखट, मीठ म्हणजे कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट, मीठ आणि हळद घातलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही अजूनसुद्धा भाज्या वगैरे ॲड करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला काही वेगळं कोथिंबीर प्लस कांद्याची पात वगैरे सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. तर मी ते शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून घेतलेला आहे आणि छान असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. बस इथं छान जे आपले वांग्याच्या फोडी आहेत त्या पूर्ण मॅश करून घ्यायच्या आहेत आणि एक जीव मसाला ह्याच्यातला कालवीपर्यंत म्हणजे एकत्र होईपर्यंत आपल्याला ह्याला हलवून घ्यायचं आहे. बस इथं आपलं भरीत तयार झालेलं आहे. ह्याला म्हणजे छान असा रंगसुद्धा आलेला आहे. ह्याला तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ह्याच्यामध्ये जे पण पदार्थ घालायचे आहेत ते तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. मी आपली साधे सिंपल आपले रोजची जे रेग्युलर मसाले वगैरे आहेत तेच घालून घेतलेले आहेत आणि इथं आपलं भरीत तयार झालेलं आहे. बस वरून थोडीशी कोथिंबीर घाला आणि भाकरीसोबत सर्व करा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.